नमस्कार, HealthGuruIICAREच्या मधुमेह मालिकेचा हा शेवटचा भाग आहे. आपण आतापर्यंत मधुमेह काय आहे, त्याची लक्षणे आणि व्यवस्थापन पाहिलं. आता आपण एका गंभीर विषयावर बोलूया. जर साखर नियंत्रणात ठेवली नाही तर शरीराचे काय नुकसान होऊ शकतं आणि औषधं वेळेवर घेणं किती महत्त्वाचं आहे हे ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर आपल्या शरीरात रक्तामध्ये साखरेचे प्रमाण जास्त असेल तर हळूहळू अनेक प्रकारे शरीराला नुकसान पोहोचवत असतं. सगळ्यात पहिलं म्हणजे किडनी खराब होणं. किडनी म्हणजेच मूत्रपिंड निकामी होऊ शकतात. दुसरं म्हणजे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी आजार. यामुळं हृदयाचा झटका म्हणजेच हार्ट अटॅक किंवा लकवा म्हणजेच स्ट्रोक होऊ शकतो. मज्जातंतू निकामी होणं, शरीर सुन्न पडतं आणि हातापायाला मुंग्या येणं आणि संसर्ग होणं. चौथं म्हणजे डोळ्यांचे आजार, डोळ्याला अंधारी येणं किंवा दृष्टी कायमची जाणं. पाचवं म्हणजे ओरल कॅव्हिटी, हिरड्यांचा गंभीर आजार. पाहूयात पायांची विशेष काळजी का घ्यावी. मज्जातंतू निकामी झाल्यामुळं पायांना संसर्ग होण्याची शक्यता वाढते. त्यामुळं दररोज आपले पाय तपासावेत, नखं व्यवस्थित कापावीत आणि पायांना इजा होणार नाही याची काळजी घेण्यासाठी योग्य पादत्राणे घालावेत. आता पाहूयात टाईप 2 मधुमेहाची औषधांबद्दल महत्त्वाची माहिती. डॉक्टर तुमच्या रक्तातील साखरेचे प्रमाण, इतर धोक्यांचे घटक जसं की उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि तुमचे वय पाहून औषधं कोणती द्यायची हे ठरवत असतात. औषध उपचारात फक्त मधुमेहाचे औषध देणं नाही तर आजार होण्यामागचे धोक्याचे घटक कमी करणं यावरही भर दिला जातो. उच्च रक्तदाब आणि मधुमेहासाठी लागणारे आवश्यक औषधे इसेन्शियल ड्रग लिस्टनुसार सरकारी आरोग्य केंद्रात मोफत उपलब्ध असतात. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे औषधांचे नियोजन पाळावं. कोणतेही औषध बंद करण्याआधी किंवा बदलण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यायचा. प्राथमिक आणि समुदाय आरोग्य केंद्रात नियमित तपासणी करणं आणि उपचारात सातत्य ठेवणं खूप आवश्यक आहे. लक्षात ठेवा, औषधे वेळेवर घेतल्यास आणि जीवनशैलीत बदल केल्यास मधुमेहामुळे होणारे हे गंभीर दुष्परिणाम टाळता येतात. तर श्रोते हो, आम्हाला आशा आहे की ही 5 भागांची मालिका तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला मधुमेहाबद्दल योग्य माहिती देण्यासाठी उपयुक्त ठरली असेल. मधुमेहाचे व्यवस्थापन आणि जीवनशैली बदलांविषयीची माहिती कुटुंबाला मिळाली आहे की नाही याची खात्री करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि HealthGuruIICARE चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.